संत कबीरदास व्यायामशाळेने साकारला उत्तराखंडामधील केदारनाथ धामाचा देखावा. देखावा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी. नंदुरबार शहराला ऐतिहासिक व पौराणिक वारसा लाभलेला आहे. नंदुरबार शहरात गणपती स्थापनेची परंपरा शेकडो वर्षापूर्वीची आहे. या परंपरेत अनेक मंडळांनी विविध पौराणिक व आध्यात्मिक आरास व देखावे सादर केले आहे. याची प्रचिती म्हणून शहरातील संत कबीरदास व्यायामशाळेतर्फे यंदा भव्य केदारनाथाचा देखावा साकारण्यात आला आहे. हा देखावा शहरासह जिल्ह्यातील नागरिकांसाठी मोठ्या उत्सुकतेचा विषय ठरत आहे. दरवर्षी धार्मिक व सामाजिक विषयांवर देखावे सादर करण्याची परंपरा असलेल्या संत कबीरदास व्यायामशाळेने यंदा उत्तराखंडामधील भगवान शंकराच्या पवित्र धामाचा अर्थात केदारनाथ मंदिराचा वास्तवदर्शी देखावा उभारला आहे. मंदिराची कलाकुसर, हिमालय पर्वत रांगांचे सौंदर्य, मंदिर परिसरातील वातावरण यांचे अप्रतिम दर्शन येथे घडवण्यात आले आहे. यासोबत भगवान महादेवाच्या बारा ज्योतिर्लिंगाचा देखावाही इथे साकारण्यात आला आहे. या देखाव्यात आधुनिक लाईट्स, आकर्षक सजावट तसेच ध्वनी प्रकाश परिणामाचा वापर करून केदारनाथाच्या वातावरणाचा अनुभव देण्यात आला आहे. भक्तांना प्रत्यक्षात उत्तराखंडमध्ये तसेच बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी गेल्यासारखा भास होतो. हा देखावा पाहण्यासाठी दररोज हजारो भाविक व नागरिक गर्दी करत असून धार्मिक वातावरणात लोक मंत्रमुग्ध होत आहेत. लहानपणापासून मोठ्यापर्यंत सर्वांसाठी हा देखावा आकर्षणाचा विषय ठरला आहे. या संदर्भात व्यायामशाळेचे अध्यक्ष कुणाल पवार यांनी सांगितले की, दरवर्षी आम्ही धार्मिक तसेच समाज प्रबोधनात्मक विषयांवर देखावे साकारतो. यंदा केदारनाथ धामाची निवड करून भाविकांना श्रद्धा आणि अध्यात्म यांचा अनुभव देण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक भाविक हे केदारनाथ येथे जाऊ शकत नाही, म्हणून त्यांना केदारनाथ धामची प्रचिती व्हावी यासाठी हा देखावा सादर केला आहे. हा देखावा तयार करण्यासाठी जवळपास दीड ते दोन महिन्याचा कालावधी लागला असल्याचे अध्यक्ष कुणाल पवार यांनी सांगितले. संत कबीरदास व्यायामशाळेचे हे त्रेपन्नावे वर्ष असून देखावा सादर करण्यात दुसरे वर्ष आहे. मागील वर्षी या मंडळाने आगीयोगीचा देखावा सादर केला होता, तर पुढच्या वर्षीही धार्मिक आरास ठेवण्याचा मानस मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. गणेश उत्सवामुळे शहराचे वातावरण अधिकच भक्तिमय झाले असून केदारनाथाच्या देखाव्यामुळे कबीरदास व्यायामशाळा पुन्हा एकदा चर्चेत आली आहे.
आमच्या संत कबीरदास व्यायामशाळा, कंजरवाडा, नंदुरबार. मी अध्यक्ष कुणाल नरेश पवार. ज्योति बारा ज्योतिर्लिंग ठेवलेला आहे, त्याच्यात सर्वांनी दर्शन करण्यासाठी ठेवलेलं आहे. याच्यात असं आहे की आमच्या दुस दुसरं वर्ष आहे जे आम्ही दिखावा ठेवलेला आहे. तर वर्षी असं असतात की गेल्या वर्षी आम्ही आ- आगी योगीचा ठेवलेला होता किंवा महादेवचा होता आणि या वर्षी अं, केदारनाथचा ठेवलेला आहे, थीम ठेवलेली आहे. त्याच्यात आम्ही बारा बारा ज्योतिर्लिंग बी ठेवलेले आहे. कदाचित लोक इकडे दर्शन करा म्हणजे करण्यासाठी यावे, कारण की तिथे काही कारणावश जाऊ शकत नाही केदारनाथमध्ये, तर हे इकडे दर्शन करण्यासाठी ठेवलेले आहे. मी गणपती भक्तांना असं आवाहन करतो, जे संत कबीरदास व्यायामशाळा आहे, हे आमची जे तालीम आहे की दरवर्षी आम्ही दिखावाच करत आहे, पण गणेश भक्तांना असं विनंती की जे लोक वरती जसे केदारनाथमध्ये जाऊ शकणार नाही ते लोक इथे दर्शनासाठी यावे असं.